Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील लेटेस्ट अपडेट.
ॲडव्होकेट सदावर्तेंची राज ठाकरेंवर टीका. नगरमध्ये मनसेने घेतली मनोविकार तज्ज्ञांची अपॉइंटमेंट. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आक्रमक झाली. यावेळी तोडफोड किंवा इतर स्वरूपाचे आंदोलन करण्याऐवजी मनविसेच्या नगरच्या कार्यकर्त्यांनी येथील एका मनोविकार तज्ज्ञांची अपॉइंटमेंट घेतल्याचे पत्र ॲडव्होकेट सदावर्ते यांना पाठवून एक फेब्रुवारीला नगरला येऊन उपचार घेण्याचे आवाहन ॲडव्होकेट सदावर्ते यांना केले आहे. या उपरोधिक आंदोलनाची शहरात चांगलीच चर्चा रंगू लागली आहे. मनविसेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी दावा केला की ॲडव्होकेट सदावर्ते यांचे मानसिक संतुलन बिघडले आहे, त्यामुळे राज ठाकरे यांच्यावर सतत टीका करीत आहेत. म्हणून आम्ही नगरमधील प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञांची वेळ घेतली. एक फेब्रुवारी रोजी ॲडव्होकेट सदावर्ते तुमच्याकडे उपचारासाठी येतील असे पत्र डॉक्टरांना देण्यात आले. सुमित संतोष वर्मा, जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, अभिषेक कलमदाणे, तेजस भिंगारे, प्रवीण गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते.
नगर शहरातील अ, मानसोपचार तज्ज्ञांकडे आज आलो आम्ही. विषय तेवढाच महत्त्वाचा होता की मनातून खचलेला माणूस म्हणून अ, ज्याची ख्याती आहे, ज्यांनी गेल्या दोन दोन तीन दिवसापासून मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल अ, चुकीची जी बडबड सुरू केलेली आहे, तर त्याच ब- बडबडीतून असं दिसून येतं आहे की हे हा माणूस खरोखर खर या माणसाला खरोखर मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाचं एवढं मोठं कर्तृत्व आहे, आज मराठी माणसांसाठी गेल्या वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून जो माणूस लढतोय, त्या माणसांबद्दल जर हा सदावर्ते अशा पद्धतीचं जर स्टेटमेंट देत असेल तर त्याला खरोखरच आज मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे. तर या काळजीपोटी सदू काकांना लवकरात लवकर अ, मानसोपचार तज्ज्ञांनी अ, त्यांच्यावर उपचार करावे आणि त्यांना लवकरात लवकर बरं करावं. एस टी कामगारांना जशा प्रकारे त्यांनी फसवलं तशा प्रकारे दुसऱ्या कोणाची फसवणूक होऊ नये यासाठी त्यांची लवकरात लवकर उपचार होणं गरजेचं आहे आणि या महाराष्ट्राला चांगल्या अ, लोकांची गरज आहे. तर त्यामुळं लवकरात लवकर सदू काकांनी अ, या ठिकाणी येऊन त्यांचा स्वतःचा उपचार करून घ्यावा.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.